नमस्कार मित्रांनो, संजय गांधी Niradhar anudan yojana, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना तसेच इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, जवळपास राज्यभरात 10 लाख लाभार्थी अनुदानापासून वंचित आहे. मग हे लाभार्थी का वंचित आहे, त्यांना कोणत्या गोष्टी करणे गरजेचे आहे, म्हणजे त्यांना या अनुदानाचा लाभ मिळणार आहे, त्याविषयी सविस्तरपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, आधार व्हेरिफिकेशन, बँक खाते KYC नसणे आदी तांत्रिक बाबींचा पूर्तता न झाल्यामुळे लाभार्थ्यांना 4 ते 5 महिन्यापासून संजय गांधी Niradhar anudan yojana, श्रावणबाळ सेवा निवृत्ती वेतन योजनेचा लाभ मिळू शकलेला नाही. अनेक लाभार्थी निरक्षर असल्याने त्यांना ही प्रक्रिया पूर्ण करून घेण्यास अवघड जात आहे. संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून दिव्यांग बांधव, निराधार विधवा भगिनी, निराधार बालक पालक व दुर्धर आजार असलेल्या व्यक्तींना अनुदान दिले जाते. तसेच श्रावणबाळ सेवा निवृत्ती वेतन योजनेतून 65 वर्षावरील निराधार व्यक्तींना लाभ दिला जातो. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे तसेच श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेचे राज्यभरात 29 लाख लाभार्थी आहेत. या लाभार्थ्यांची आर्थिक परिस्थिती नाजूक असल्याने त्यांना दरमहा नियमित व वेळेवर अनुदान मिळाल्यास त्यांच्या आर्थिक अडचणीत हातभार लागतो. मात्र या दोन्ही योजनेतील सुमारे 10 लाख लाभार्थी 5 ते 6 महिन्यापासून या लाभापासून वंचित आहे. त्यांच्या बँक खात्यावर पैसे न जमा झाल्यामुळे ते चौकशीसाठी बँकेत तसेच तहसील कार्यालयात हेलपाटे मारत आहेत. तहसील कार्यालयात जाऊन चौकशी केली असता तेथील अधिकारी आणि तहसीलदार यांनी माहिती दिली आहे की तांत्रिक अडचणीमुळे हे लाभार्थी वंचित आहे. पूर्वी या योजनेतील लाभार्थ्यांचे अनुदान धनादेशाद्वारे म्हणजे चेकद्वारे तहसील कार्यालयातील संजय गांधी निराधार योजना विभागाकडे येत असे. त्यानंतर ते लाभार्थ्यांना दिले जात होते. प्रक्रियेला वेळ लागत असल्याने लाभार्थ्यांना अनुदान मिळण्यास विलंब होत असे. त्यामुळे गेल्या 6 महिन्यापासून DBT प्रणालीद्वारे अनुदानाची रक्कम लाभार्थ्यांच्या थेट खात्यावर जमा करण्यात येत आहे. मे महिन्याचे अनुदान प्राप्त झाले आहे. योजनेतील लाभार्थ्यांना अनुदान हे तांत्रिक बाबीमुळे मिळालेले नाही. मग कोणत्या तर आधार व्हेरिफिकेशन नसणे, लाभार्थ्यांचे आधार अपडेट नसणे, पॅन कार्ड व मोबाईल नंबर लिंक नसणे, बँकेतील बँक खात्याला मोबाईल नंबर व आधार लिंक नसणे, मोबाईल नंबर बदलणे, संयुक्त बँक खाते असल्याने अनुदानाची रक्कम दुसऱ्या खात्यावर जाणे आदी बाबींमुळे लाभ मिळू शकलेला नाही. लाभार्थ्यांनी या बाबींची पूर्तता करून घेतल्यास शासनाकडून त्यांच्या खात्यावर थेट रक्कम जमा केली जाईल, अशी माहिती तहसीलदार यांनी दिली. त्यासाठी आपल्याला आधार व्हेरिफिकेशन करून घेणे गरजेचे आहे. संबंधितांनी KYC करून घेणे गरजेचे आहे. की बहीण आणि संजय गांधी या दोन्ही योजनांचा लाभ काही लाभार्थ्यांनी घेतलेला असल्यामुळे त्यांचे या योजनेचे पेमेंट अडकलेले आहे. तसेच मित्रांनो, अनेक लाभार्थ्यांचे काय झाले की त्यांचे आधार कार्डवरील नाव आणि बँक खात्यावरचे नाव आणि योजनेतील नाव या नावांमध्ये तफावत आहे. तसेच त्यांच्या जन्मतारखेमध्ये तफावत आहे. त्यामुळे ज्यावेळेस तहसील कार्यालयात यांचा डाटा अपडेट करण्यात येतो त्यावेळेस यांच्या नावामध्ये त्रुटी आल्यामुळे त्यांचे नाव हे ऑनबोर्ड होत नाही, म्हणजे DBT पोर्टलला लिंक होत नाही. त्यामुळे या लाभार्थ्यांचे अनुदान हे बाकी आहे. अनेक लाभार्थ्यांना अनुदान न मिळाल्यामुळे ते या ठिकाणी वंचित आहेत. लाभार्थ्यांनी तहसील कार्यालयात वेळोवेळी सूचना दिलेल्या असल्या तरी ते त्या ठिकाणी गेलेले नाहीत आणि त्यामुळे यांचे हे पैसे आलेले नाहीत. ज्यावेळेस पैसे आले नाही त्यावेळेस लाभार्थी येतात आणि म्हणतात की आमचे पैसे आले नाही. त्यासाठी त्यांना आधार कार्ड अपडेट असणे गरजेचे आहे, DBT link असणे गरजेचे आहे. तर मग ह्या प्रक्रिया पूर्ण झाल्या तरच त्यांचे आधार व्हेरिफिकेशन होईल. मग मित्रांनो, तुमचे नाव चुकीचे आहे की बरोबर आहे, अपडेट झालेले आहे किंवा नाही हे तपासण्यासाठी तुम्ही तुमचे बँक पासबुकवरील स्पेलिंग, तुमच्या आधार कार्डवरील ना तुमच्या नावाची स्पेलिंग चेक करून घेणे गरजेचे आहे. तसेच तहसील कार्यालयात जाऊन तुमचे आधार कार्ड आणि बँक पासबुकवरचे जे नाव आहे ते तुमच्या योजनेतील जे दिले आहे त्या ठिकाणी बरोबर आहे किंवा नाही, का चुकून स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे, तर अशा बाबी तपासणेसुद्धा गरजेचे आहे. त्यासाठी तुम्ही तुमचे आधार कार्ड आणि बँक पासबुक घेऊन तहसील कार्यालयात जा. आतापर्यंत तुम्हाला जर पैसे मिळालेले नसेल, मे महिन्याचा पण हप्ता जर मिळालेला नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला जाणे गरजेचे आहे. मग आधार व्हेरिफिकेशन आणि बँक खाते KYC नसणे आदी तांत्रिक बाबींची पूर्तता न झाल्यामुळे काही लाभार्थ्यांचे अनुदान रखडलेले आहे. ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी लाभार्थ्यांना आता मार्गदर्शन व मदत केली जात आहे. मग प्रत्येक तहसीलदार कार्यालयात या ठिकाणी मार्गदर्शन आणि मदत केली जाणार आहे असे या ठिकाणी तहसीलदारांनी सांगितलेले आहे. राज्यातील अनेक तालुक्यातील अनेक निराधार, विधवा, निराधार, वृद्ध, अपंग व्यक्तींना गेले 4-5 महिन्यापासून संजय गांधी योजनेचे तसेच इतर निराधार योजनेचे अनुदान न मिळाल्याने ते आर्थिक अडचणीत सापडले आहे. या लाभार्थ्यांना दर महिन्याला नियमितपणे अनुदानाचा लाभ मिळणे गरजेचे आहे. अनेक लाभार्थी निरक्षर असल्याने त्यांना आधार व्हेरिफिकेशन, बँक खाते KYC यासारखी प्रक्रिया करणे अवघड जात आहे. त्यासाठी त्यांना मदत करणे गरजेचे आहे असे एका लाभार्थ्यांनी सांगितले आहे. काही लाभार्थ्यांचे आधार व्हेरिफिकेशन न झाल्यामुळे त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. या लाभार्थ्यांनी आधार कार्ड, आधार लिंक असलेला मोबाईल नंबर व दिव्यांग असल्यास दिव्यांगाचे प्रमाणपत्र घेऊन तलाठी यांच्याकडे जमा करावे किंवा शक्य असल्यास तहसील कार्यालयात मोबाईलसह सोमवार ते शुक्रवार 11 ते 5 या वेळेत उपस्थित राहावे असे या ठिकाणी संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी या ठिकाणी तहसील कार्यालयात गेले असता सांगितले आहे. तर मग मित्रांनो, तुम्हाला जर हे अनुदान मिळवायचे असेल तर तुम्हाला काही गोष्टी पूर्ण करणे गरजेचे आहे. लगेच तुम्ही तहसील कार्यालयात जाऊन या संदर्भात चौकशी करा. मागील पैसे जर बाकी असेल, मे महिन्याचा हप्ता आला असेल आणि मागचे पैसे बाकी असेल साठी काही जाण्याची गरज नाही, कारण की शासन स्तरावरून सर्व मागील हप्ते एकदाच देण्याची प्रक्रिया चालू आहे. या ठिकाणी तहसील कार्यालयात याद्या तयार केल्या जात आहे की कोणाला कोणत्या महिन्याचे पैसे मिळालेले आहे आणि ज्या लाभार्थ्यांना पैसे मिळालेले नाही मागील महिन्यांचे त्यांना एकत्रच हे पैसे देण्याचा सरकारचा विचार चालू आहे. त्यासाठी लाभार्थ्यांच्या याद्या मागवल्या जात आहे आणि जून महिन्याचे पैसे मिळण्यासाठी सुद्धा आता लाभार्थ्यांच्या याद्या तालुकावार तयार झालेल्या आहेत आणि त्या शासनाकडे पाठवल्या जाणार आहे आणि DBTद्वारे हे अनुदान लवकरच लाभार्थ्यांच्या खात्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.